संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. मित्रांनो, वीस तारखेला मतदान झालं, तेवीस तारखेला निकाल लागला. आपली जुन्नर तालुक्यामध्ये एवढी हत्तीसारखी ताकद असून या ठिकाणी आपला उमेदवार पराभूत झाला. याची सल आणि खंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच आहे. असो, या ठिकाणी प्रथमतः जे सदुसष्ट अडुसष्ट हजाराचं मतदान या जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेने महाविकास आघाडीच्या माध्यमातून सत्यशील दादा यांना केलं, त्याबद्दल मी या जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेचं नम्रतापूर्वक अभिवा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या ठिकाणी माझ्या मनातली काही जी सल आहे या इलेक्शनची, या ठिकाणी मला बोलायची आहे. ज्याप्रमाणे लोकसभेला आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जे नियोजन होतं त्या प्रकारचं नियोजन विधानसभेला या ठिकाणी झालं नाही. मी पूर्ण तालुक्याचा अभ्यास करण्या इतका मोठा कार्यकर्ता नाही आहे, पण मी बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाचा शिवसेनेचा एक खंदा कार्यकर्ता, उपतालुका प्रमुख आहे. इलेक्शन चालू असताना इलेक्शनच्या पाच दिवस आधी आमची सर्व नियोजन हे लक्षात आलं होतं. मी माझी जी काही कुचंबना होती किंवा माझं काही जे होतं माझ्या वरिष्ठांना सांगितलं, वरिष्ठांनी त्या ठिकाणी खाली येऊन त्याचं निवारण केलं. परंतु आमच्या विभागामध्ये जे नियोजन दिलं होतं ते एकदम थर्ड क्लासचं नियोजन झालं, हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो. आमच्या एकाही शिवसैनिकाला या ठिकाणी विश्वासात घेता या घेतलं नाही. कुणाचं नियोजन होतं, कोण स्वयंघोषित नेता होता मला माहीत नाही, परंतु जे सत्य आहे ते या ठिकाणी मी सर्वांसमोर मांडतो. जे भूत वाटले त्याच्यामध्ये सुद्धा पैसे आमच्या सैनिकांना कमी आले. का असं झालं याचा जाब कोणाला विचारायचा? मी तालुका प्रमुखांना बोललो, कोणाचीच काही हे झाली नाही. मला बोलू द्या ना तुम्ही. आपण हारलो, हत्तीसारखा उमेदवार आपला इथं पडला आज. का पडला? एवढी ताकद असताना का पडलो आपण? पाच सहा हजार मतांनी पडलो. माझ्यासारख्या शिवसैनिकाच्या मनात नाही राहत. तुम्ही नियोजन देताना आम्हाला विश्वासात काय घेतलं नाही? मी उपतालुका प्रमुख आहे का कोण आहे? माझा आवाज मोठा आहे आणि मी बोलत नाही, थांबतो. दुसरा विषय असा, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तीन तीन चार चार सभा होतून सारख्या ठिकाणी झाल्या, का कमी पडलो आपण तिथं? पवार साहेबांना मानता तुम्ही, पण का कमी पडलो? शिवसैनिक कुठं कमी पडलं नाही. इथं सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमुळे आपलं शेडी गेलेले, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. तुम्ही बोलता म्हणून मी जास्त बोलत नाही, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.
ते शिवराय, मराठी मनाचा महाबंधू, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व नेते, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सत्यशील दादा, स्टेजवर बसलेले सर्वच आदरणीय, उपस्थित समोरही सर्वच आदरणीय आहेत, माता भगिनी आहेत. खरं तर मोहन भाऊ जरा रागात बोलले त्याबद्दल प्रथमतः मी शिवसेना पक्षाच्या वतीने आपली क्षमा मागतो, कारण असं कुठं झालं असं मला वाटत नाही, कारण आमच्या गटामध्ये अनंतराव चौगुले साहेब आहेत, आपल्या इथं असं काहीच झालं नाही, म्हणजे अतिशय व्यव-, व्यवस्थित नियोजन. फक्त मला एक सांगायचं म्हणून मी बोलायला उभं राहिलो, नाही तर नंतर एवढ्याच्या नंतर मी बोलणार नव्हतो की समोरचे उमेदवार आलेत, आता ते आलेलेच आहेत, आपण एक सहा हजार सहाशे मतांनी काहीतरी आपला पराजय झाला. पण हा पराजय हा म्हणजे कार्यकर्त्यांनी काय केलं, कोणी काय केलं, काम नाही केलं, हा काहीच विषय नाही. आपण कमी पडलो हे आपण स्वीकारत नाही. काय झालं, पहिल्यांदा लोकसभा झाली, आपल्याला एकावन्न हजाराचं लीड मिळालं आणि आपण अशा हवेत राहिलो की आता फक्त उमेदवारी मिळायची आणि त्यात शिवसेना बरोबर आल्यावर तर आपण असं समजून चाललो की आता आपला सीट आलेलं आहे आणि आपण कामात कमी पडलो. म्हणजे मी माझ्यासह सांगतो किंवा माझंच सांगतो, बाकीच्यांचं जाऊ द्या. आणि मी पाहिलं आमच्या इथं म्हणजे बाळासाहेब काकडेंनी घर टू घर जाऊन प्रचार केला, आम्ही करू नाही शकलो. नुसतं नियोजन ह्या गावात आणि त्या, ते त्याच खरं टाइमपास झाला. खऱ्या अर्थाने जे काम व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. जे मागच्या वेळेस लोकसभेला आपल्याकडनं झालं त्यावेळेस थोडी पवार साहेबांची असेल, उद्धव साहेबांचा पक्ष फुटल्यामुळे सहानुभूती होती, ती थोडीशी आता कमी झाली होती लोकांमध्ये. एक निवडणूक झाल्यावर थोडासा वेळ गेला का थोडासा लोकांमध्ये ती सहानुभूती कमी झाली, परंतु आपण जे काम करायला पाहिजे होतं ते आपल्याकडून झालं नाही. म्हणजे आपण जे घरोघर जायला पाहिजे, लोकांना विनंती करायला पाहिजे होती, आपण असं समजून चाललो का आता लोकसभेसारखं लीड आहे, शिवसेना बरोबर आहे, सगळे पक्ष आहे, सर्व एकत्र आहेत, उमेदवार आपला चांगला आहे, म्हणजे कोणताही बाबा कलंक नाही, काय नाही, फ्रेश उमेदवार म्हणजे एक थोडीशी त्यांना असणार. परंतु त्यामुळं काय झालं, आपण इतकं शांत झालो, खाली कार्यकर्ते आपल्याला पाहून ते पण शांत झाले आणि त्यामुळं खरं तर आपला हा पराजय झाला असं मला वाटतं. त्यात आपणच कमी पडलो, उमेदवाराचा याच्यामध्ये दोष नाही. त्यांना जे काय करायचं होतं त्यांनी ते प्रयत्न केले मग सर्व पद्धतीने असेल आणि सर्वांना सर्व आता उगाच काहीतरी दोष आपण प-, पडलोय म्हणून उगाच दुसऱ्यांवर दोष ढकलण्यापेक्षा आपण ते मान्य केलं पाहिजे. आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये खरं तर महायुती आपली जे उभेद आहे आणि आता आपले आपल्याला सत्यशील दादांसारखं नेतृत्व भेटले, शिवसेनेचं माऊली शेटासारखे आहेत, काँग्रेसचे आपले अशोकदादा आहेत, आणि आपण जर सगळे एकत्र पुढे राहिलो तर ठीक आहे, पाच वर्ष या लोकांना वाटेल अजून खूप टाईम जातो, परंतु उमेदवारांना तो टाईम कमी पडतो. पाच वर्ष असं निघून जातात. दादांनी मी पाहिलं की निवडणूक हरल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दादा ते लोक सांगतात का शरददादा पडल्यावर दुसऱ्या दिवशी गेले, तर सत्यशील दादा दुसऱ्या दिवशी सकाळीच दशक्रियाला गेले. ते एक कार्यक्रम होता, आम्हाला पण जाता जाता भेटले. म्हणजे सांगायचं काय की उमेदवार जर असंच काम करीत राहिला तर पुढं आपल्याला म्हणजे या विजयापासून कोणी रोखणार नाही. परंतु आपण सर्वांनी फक्त एक म्हणजे समजून घेतलं पाहिजे की आपण याच्यामध्ये कमी पडलो आणि त्यामुळं खरं तर दादांचा पराजय झालाय.
बाकी याच्यामध्ये काय कुठं काय कमी पडले, कोण कोणीच पडलं नाही. ठीक आहे, छोटे मोठे एखाद्या भागामध्ये काय होतही असेल, परंतु आमच्या तर गटामध्ये तसं काही परिस्थिती झाली नाही. बाकीच्या गटात मला काही तसं वाटत नाही. ठीक आहे, मोहन भाऊ काय रागात थोडासा स्वभाव त्यांचा कडक ते बोलले असतील, त्याबद्दल प्रथमतःच मी आपली क्षमाही मागितली. परंतु आपण कमी पडल्यामुळं खरं तर आपलं शीट गेलंय, पण भविष्यामध्ये जर आपण एकत्र राहिलो तर इथून पुढच्या कोणत्याही निवडणुका आपण सहज जिंकू असं.
माऊली शेठ, आता जे मोहन शेठ काय बोलून गेले असं नाही नाही यांच्यावर काही आपण रोष व्यक्त करत नाही, परंतु आम्ही शेळके सर असेल, अशोक नाना घोडके असेल, जानकू शेठ असेल, आम्ही सर्व मंडळी त्या मतदारसंघामध्ये नियोजन करत होतो आणि वेळोवेळी आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत होतो आणि सांगून तुम्ही जे पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने आपण नियोजन करत होतो आणि अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व इलेक्शन आम्ही पार पाडित होतो किंवा सगळीच मंडळी आम्ही सगळे नियोजन करत होतो. आणि मोहन शेटनी असं किंवा बुवा एखादा माणूस जर नियोजन करत असेल आणि जर अशा पद्धतीने जर बोललं तर त्या माणसाला वाईट शंभर टक्के वाटणार किंवा असं कार्यकर्त्यांनी बोलू नये किंवा जो काही विषय असेल तो माऊली शेठ असेल, चेअरमन असेल किंवा महाविकास आघाडीचे जे समन्वयक असेल त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. कोणी कार्यकर्ता असो, आपण जर एकामेकाच्या गळ्यामध्ये हात घालून जर इथून पुढच्या इलेक्शन जर लढलो तरच आपण सक्सेस होऊ. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. तुम्हाला लोकांची म्हणजे लोक तुमच्या पाठीमागं आहेत. आता मंगेश शेटनी जे सांगितलं आपण नियोजनाला कमी पडलो, आपण खरोखर घर ते घर जायला पाहिजे होतं. आपण तिथं काय झालं, मुळातच आपल्याला नऊ दहा दिवसच मिळाले, काहीच आपल्या आपल्यामध्येच आपल्याला मिळ नाही राहिला. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, काही झालेलं नाही. आजही आपण शंभर टक्के निवडूनच आलेलो आहे. काय काय झाले हे आपल्याला समजत आहे. दादा तुम्ही निवडून आले जमाय तो काही विषयच नाही. पाच आणि सहा हजार म्हणजे.